मोठ्या प्रमाणात आहे उन्हामुळं पाण्याचं बाष्पीभवन होत आहे पाण्याचे साठे मग धरणातले तलावातले विहिरीतले केटीआरमधले सगळे साठे कमी होत आहेत काही ठिकाणी कोरडं ठाक पडलेलं आहे आणि अशा परिस्थितीत शेतकऱ्यांनी आणि सर्वांनी पाण्याचा वापर हा जपून करावा अशा प्रकारची विनंती सर्व शेतकऱ्यांना आणि सर्व ग्र नागरिकांना करण्यासाठी मी आवाहन करतो आहे विनंती करतो आहे की पाऊस कधी पडेल काय पडेल याचा अंदाज अजून आपल्याला नाही तर त्याच्यासाठी या पाण्याचा विनियोग जपून करावा एवढी माझी विनंती आहे मागणी होती असं आहे की ज्या ज्या वेळेला आवर्तन होतं खरं तर कायद्याप्रमाणे महाराष्ट्रामध्ये आठ माईल पीक पद्धत आहे परंतु आपण आठ म्हणजे बा नंतर पाणी द्यायचं नाही हे धोरण आहे परंतु आपण एप्रिल मे महिन्यापर्यंत पाणी असेल तर देतो आणि त्याच्यामुळं वेगळीवेगळी पिकं शेतकरी घेतात आपण साधारणतः चार आवर्तनं करतो पहिलं आवर्तन दुसरं आवर्तन तिसरं आवर्तन आणि चौथं आवर्तन तर या सगळ्या आवर्तनामध्ये डावा कालवा उजवा कालवा घोडशाखा मीना ब्रांच या सगळ्याच कालव्यांना आपण पाणी देतो आणि नदीमध्ये सुद्धा बंधारे भरून देण्यासाठी पाणी सोडतो आणि शेतकऱ्यांची पाण्याची गरज मागवतो पाणी उशीर झाला आपण यापूर्वी काही मागणी केली होती का तेवीस चारला मी पत्र दिलं होतं ते पत्र इथं आहे माननीय पाटबंधारे मंत्र्यांना आणि पाटबंधारे मंत्र्यांनी त्याच्या संदर्भात आज मीटिंग उद्या मीटिंग लावलेली तर त्याच्यामध्ये निर्णय होईल आणि बहुतेक उद्याच पाणी सुटेल गोड शाखेका आंबेगाव जुन्नर शिरो तालुक्यातील पासष्ट बंधाऱ्यांची परिस्थिती सध्या तुम्ही तुम्ही एक लक्षात घ्या की हा जो प्रकल्प आहे हा प्रकल्प एका धरणाचा नाही हा प्रकल्प कोकडीचा प्रकल्प हा पाच धरणाचा प्रकल्प आहे त्यामुळे पाणी सोडताना या पाचही धरणाचं कॉर्डिनेशन करावं लागतं त्यामुळे एकच एकच शाखा किंवा एकच एरिया एक असा विषय नाही आता जो तो माणूस आपापल्या भागात राहणाऱ्या लोकांसाठी पाणी मागणारच परंतु ज्या वेळेला या सगळ्या कोकडी प्रकल्पाचा एकत्र विचार केला तर जुन्नर आंबेगाव शिरूर पारणे श्रीगोंदा कर्जत आणि सोलापूर